एक्सच्या 10% बरोबर 25 तर एक्स बरोबर किती? बघा, एक्स च्या म्हणजे गुणुले 10%, टक्के म्हटले की आपण भागिले 100 करतो, म्हणून 10 भागिले 100 केले बरोबर 25. बघा, 10 एक 10, 10 10 100, खाली राहिले एक्स गुणुले 1 भागिले 10 बरोबर 25. आता एक्स आणि 1 या अंशामध्ये असल्यामुळे अंश अंशाचा आणि छेदाछेदाचा गुणाकार होतो. बघा, एक्स गुणुले 1 म्हणजेच एक्स छेद 10 बरोबर 25. 25च्या छेदामध्ये काहीच नाही म्हणजे एक समजायचं, तिरकस गुणाकार करूया. एक्स गुणुले 1 बरोबर एक्स 10 गुणुले 25. एक्स गुणुले 1 म्हणजेच एक्स झालं बरोबर 10 गुणुले 25. एक्स बरोबर 10 ने 25 ला गुणल्यानंतर 250 गुणाकार येतो, म्हणजे एक्स ची किंमत आली 250, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.